आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
साहेबांना मी विनंती केली वाळव्याच्या लोकांनी की साहेब, काही झालं तरी पूल झाला पाहिजे. त्यांनी मी सांगितलं बजेटमध्ये धरतो आणि बजेटमध्ये धरला, पूल मंजूर झालं. आणि त्यांचा मला फोन आला, मी त्यावेळा विदर्भात होतो. अहो तात्या म्हणजे तुमच्या हळावला पूल मंजूर झाला आहे, माणसं पुलासाठी आंदोलन करतात, उपोषण करतात, तुम्ही काहीच केलं नाही आणि तुम्हाला मी पूल मंजूर केलाय, निदान गावात सांगून चार फटांगड्या तर उडवा. मग आम्ही इथं हळावर पूल, तिकडं पूल, कोटावर लेखान म्हटलं न काय करता एवढा मोठा पूल मिळाला, चार फटांगड्या उडवा, गावाला कळू दे जयंत पाटलांनी पूल मंजूर केला. तो पूल झाला. त्याच दरम्यान शिरगाव वाळव्यात पूल झाला पाहिजे अशी आमची मागणी होती. मग साहेब सारखे म्हणायचे की साहेब इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर, ते म्हणायचे झुलता पूल करायचा तात्या. आणि त्या झुलत्या पुलाच्या संशोधनात काही वर्ष गेली आणि पुन्हा म्हटले की हे परवडत नाही असं सगळ्यांचं म्हणणं आहे, झुलता पूल त्यावर वाहनं जाणार का नाही, आणि शिरगावला कायम स्वरूपाचा व्हायचं तर आपण पूल करू. मग त्यांनी प्रस्ताव तयार केला, प्रस्ताव तयार केला आणि त्या इंजिनियर त्यावेळेला सुभाष पाटील होते आणि साळुंके वरती होते कोल्हापूरला I think. आणि सुभाष पाटलाला साहेबांनी सांगितलं की तुम्ही दिलीप तात्यांच्याकडे जावा आणि पूल कुठं करायचा तात्या सांगतील तिथं करायचा, जागेची पाहणी करा. मग सुभाष पाटील पतसंस्थेत आले, आम्ही ठरवलं वाळव्यात जायचं. मग वाळव्यात आम्ही दुसऱ्या दिवशी बघायला आलो, ते पूल हळाव झालं पाहिजे तर आमचं म्हणतील, खाली गेल्यावर मालक लय होतील तिकडं, नसणारा मी म्हणणार मी केलंय. आज आता कुठं इथनं 2 किलोमीटरवर राहणारे म्हणतात पूल आम्ही केले, कधी यांच्या घरापर्यंत पाणी गेलंय का हो? आमची घरं बुडते ती, आम्हाला पुलाची गरज, आमचा आजोळ बुडतंय, त्यांना काही नाही वही बघायला येत नाही. पण आता एवढं मोठं पूल झालं म्हटल्यावर आता आम्ही केलंय म्हणायच पाहिजे, राजकारण आहे म्हणू देत बिचारे. पण त्यांनी परमेश्वराला आणि त्यांच्या आजोबाला स्मरून सांगावं कोण म्हणतोय त्यांनी की तुम्ही खरोखर हे पुलाची जागा बघायला आलता का आणि ही जागा कोणी ठरवली? काय लेखानो, सत्ता आमची बदलली. जयंत पाटलांनी तो प्रस्ताव केला, पाठवलं, सत्ता गेली, म्हणून काय तुम्ही पैसे दिले नाहीत. सत्ता गेली तरी जयंत पाटलांनी त्याचा पाठलाग केला आणि त्यावेळचे पाटबंधारे मंत्री, बांधकाम मंत्री अशोक चव्हाण होते आणि अशोक चव्हाणला सांगितलं हा प्रस्ताव मुंबईतून दिल्लीला गेलं पाहिजे.
अशोक चव्हाणला फॉलोअप करण्यासाठी, फुल होण्यासाठी एक खास पीए ठेवलेला होता, त्याचं नाव संजय पाटील. संजय पाटील ह्या पीएने एकच काम करायचं दिवसभर, अशोक चव्हाण जवळ जाऊन बसायचं, आमचा दिल्लीला प्रस्ताव पाठवा. आणि मला सांगितलं, तात्या तुम्ही संजय पाटलाला फोन करायचं, काय झालं म्हणून. मी इथनं संजय पाटलाला करायचं, एवढं पूल एवढं झालं पाहिजे. आणि मग तो प्रस्ताव वर गेला. योगायोगानं तुमचं सरकार होतं, नितीन गडकरी केला, आम्हाला मान्यच आहे, म्हणजे तुम्ही नाही केला. नितीन गडकरी वेगळे आणि तुम्ही वेगळे. त्यांचा वारसा तुम्ही कशाला घेताय? त्यांचा वारसा जयंत पाटलांनी घ्यावा. कारण इथल्या आमदारांनी शिफारस केल्याशिवाय कुणालाही करता येत नाही. आता जे म्हणतायत त्यांनी एक कागद दाखवावा की लिहिलेला की वाळव्याचा पूल व्हावा म्हणून. मी म्हणेन ते ऐक. काही गेली होती रेकॉर्ड बघायला, अनेक जण गेली, हौशे नवशे गवशे, काही रेकॉर्ड गावलेलं नाही. सगळं साहेबांचं तिथे रेकॉर्ड आहे आणि साहेबांनीच हा पूल केलेला आहे मंजूर आणि आम्ही केलेला आहे. ही जागा दिलीप तात्याशिवाय साहेब, मी आणि सुभाष पाटलालाच माहीत आहे. मी हळाव सुद्धा सांगितलं होतं जयकरराव. आणि त्यामुळे ह्या पुलाचं सगळं क्रेडिट आमचं आहे. आणि आम्ही केलेलं पुलाला नारळ आम्ही फोडायला नाही तर तुम्हाला फोडून देऊ का? नसो आम्ही सरकारात, पण या पुलाच्या सर्व जडणघडणीत जयंत पाटील आहेत. आणि जयंत पाटील आहे म्हणून घाट झाला, जयंत पाटील आहेत म्हणून ते पूल झालं, आणि जयंत पाटील आहेत म्हणून हा पूल झाला. माझ्या आजोळला जायला पुलावनं जाता येते, याच्या एवढा आनंद काही नाही. लहान वाळव्यानं वाळवे गावात आमदारकीच्या निवडणुकीत जयंत पाटलाला लीड का दिलं? तुम्हाला का मत दिलं नाही तर तुम्ही या पुलावर नव्हता म्हणून. शिरगावनं का दिलंय ते शिरगावकरांनी माहिती. लेखानू एवढं 36 कोटीचं पूल जयंत पाटलाला दिलं आणि तुम्ही मत आम्हाला कमी. सगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघ प्लस. आणि ज्या शिरगावला हे पूल दिलं त्या शिरगावनं मतं का दिलं नाही हे तुम्ही पुढं बसणारी, टाळ्या वाजवणारी लक्षात घ्या. मी तर म्हणतो तो साहेब, हे फुलच पाडायचं, शिरगाववाल्यासनी जाऊन द्यायचं नाही. मी जाहीर सांगितलं होतं आणि त्या ठिकाणी फोन केला का होऊ दे काय केस होईल. अरे जे तुमच्यासाठी सोय केली, तुमच्या आया बहिणी जिथे त्रास वाहत होत्या त्या महामानव जयंत पाटलानं मताला उभा राहिल्यावर साधं मत देणं याचा अर्थ पाठिंबा देणं होतं. बजरंग आंबे उगं फुकटची भाषणं नाहीत करायची. तुम्हाला कधी मी तर कधीच माफ करणार नाही. जाऊ दे, काही शिरगावचं पाहुणे पाहिजे नातं तुटलं तर चालतं.
किती कृतज्ञपणा म्हणायचं. हा, काय केलं ते जयंत पाटलांनी तुमचं? का पडली नाही? आणि वाळव्याने कशी डिबरी मारली मताची, मारली की नाही? सगळी गावं प्लस. म्हणून जास्त माज आम्ही असं करू तसं सपलाय तो काळ आता सगळा. आणि त्यामुळं या पुलाचा नैतिक अधिकार आमचा आहे नारळ फोडायचा. म्हणून आज जयंत पाटील स्वतः आले, आम्ही नारळ फोडलाय. मला माहित आहे उद्या कोणतरी संडू बंडू एखादा मंत्री येईल इथं, त्याच्या हस्ते पाडतील. म्हणून काय माणसं तुम्ही केले म्हणत नाही कोण.